हाय फ्रेंड्स, कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. तर फ्रेंड्स, आज आपण विदाऊट ओव्हन मावा केक पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. सर्वात प्रथम आपण कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवूया. मोठ्या गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यावरती एक रिंग ठेवलेली आहे. आता झाकण ठेवून आपण मंद गॅस करून घेऊन दहा मिनिटे कढई प्रीहीट करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण केक टिनला ग्रीस करून घेऊया. यासाठी एक चमचाभर तेल टाकून अशा पद्धतीनं केक टिनला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. यावरती मैदा टाकून मैदा देखील व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्याकडे जर केक टिन नसेल तर कुकरच्या डब्याचा देखील वापर करू शकता. तर अशा पद्धतीनं आपला केक टिन तयार झालेला आहे. या ठिकाणी मी अमूल बटर घेतलेला आहे. हे शंभर ग्रॅम बटर आहे. यातील आपल्याला फक्त साठ ग्रॅम बटर घ्यायचे आहे. तर आता साठ ग्रॅम तुम्हाला जर मोजून घेता येत नसेल तर कसे मोजायचे? शंभर ग्रॅम बटर आहे तर मधोमध एक रेष मारून घ्यायची या पद्धतीनं, म्हणजे पन्नास पन्नासचे दोन भाग होतील आणि पुन्हा आणखीन एक रेष मारून घ्यायची म्हणजे दहा ग्रॅम एक्स्ट्रा, असे साठ ग्रॅम आपल्याला बटर यातून काढून घ्यायचे आहेत. बटर मी थोडेसे मेल्ट करून घेतलेले आहे. केकसाठी वापरले जाणारे साहित्य हे रूम टेम्परेचरवरचंच हवं आहे आपल्याला. तर आता बटर घेतल्यानंतर यामध्ये आता आपण एक कप पिठी साखर वापरणार आहोत. पिठी साखर ही मी घरची साखर मिक्सरवरती दळून घेतलेली आहे, ती मी यामध्ये वापरणार आहे. तर एक कप पिठी साखर घेतलेली आहे. तुमच्याकडे जर हे मेजरमेंट नसेल तर तुम्ही अशा पद्धतीची मोठी वाटी घेऊ शकता. एक वाटी साखर तुम्ही घेऊ शकता, अशा पद्धतीची मोठी वाटी. ग्रॅममध्ये हे साहित्य किती आहे हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहे. तर पिठी साखर यामध्ये टाकल्यानंतर ती अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायची आहे. एकदम सोपा आणि तुम्हाला केव्हाही कधीही करता येईल असा हा केक आहे. जरूर तुम्ही हा केक ट्राय करा. तर यामध्ये मी आता अर्धा कप दूध घेतलेलं आहे. अर्धी वाटी दूध साधारणपणे मी घेतलेलं आहे. ही मोठी वाटी आहे हे लक्षात घ्या. तर दूध टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये मैदा टाकून घेऊ.
तर या ठिकाणी मी दोन कप मैदा घेतलेला आहे आणि वाटीचं प्रमाण जर तुम्ही वापरणार असाल तर दोन वाट्या मैदा घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचा बेकिंग सोडा घ्यायचा आहे, तसेच एक चमचा बेकिंग पावडर घ्यायची आहे. जर तुमच्याकडे असा पोह्याचा चमचा असेल तर तो सपाट चमचा तुम्हाला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घ्यायचा आहे. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं चाळून घेतल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड टाकलेली आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, तुम्ही आवर्जून यामध्ये वेलची पूड टाकायची आहे. अर्धा कप यामध्ये मी खावा घेतलेला आहे. वाटीच्या प्रमाणात अर्धी वाटी तुम्ही खावा घेऊ शकता. तर खावा आपल्याला रूम टेम्परेचरवरचाच घ्यायचा आहे, एकदम हार्ड असा फ्रीजमधला कडक खावा घेऊ नका. आता मी खावा व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेत आहे. कट अँड फोल्ड मेथडने आपल्याला अशा पद्धतीनं व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, पाहू शकता. आणि हे अशाच पद्धतीचं मिश्रण राहतं, खूप जास्त पातळ होत नाही. आता ग्रीस केलेल्या टीनमध्ये हे मिश्रण मी व्यवस्थित पसरून घेणार आहे. खूप साधी सोपी प्रोसेस आहे आणि हा केक बिघडण्याची शक्यता खूप कमी असते. आणि विदाऊट ओव्हन आपण हा केक बनवत आहोत, त्यामुळे तुमच्याकडे जरी ओव्हन नसला तरी देखील मी दाखवते या पद्धतीनं तुम्ही केक बनवू शकता. यामध्ये मी आता वरून ड्रायफ्रूट्स टाकत आहे. याच्यामध्ये मिश्रणामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे नाहीत, नाहीतर ते करपतात आणि केक व्यवस्थित शिजला जात नाही. तर आता प्रीहीट झालेलं आहे आपलं हे भांडं किंवा कढई. जाड बुडाची मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये व्यवस्थित हे भांडं मी ठेवलेलं आहे. जवळपास एक किलोचा केक आपला बनणार आहे. झाकण ठेवून मंद गॅसवर आपल्याला हा केक पस्तीस ते चाळीस मिनिटे शिजू द्यायचा आहे. मधून अधून आपल्याला चेक करायचा आहे वीस पंचवीस मिनिटानंतर. तर वीस पंचवीस मिनिटानंतर असा झालेला आहे केक. तीस मिनिटानंतर मधून अधून आपल्याला टूथपिकनी चेक करायचा आहे चेक. अशा पद्धतीनं टूथपिक जर क्लीन आली तर केक आपला शिजलेला आहे. तर पाहू शकता खूप सुंदर झालेला आहे, टेस्ट एकदम अप्रतिम लागते या केकची. हा mava cake खूप महाग मिळतो, तर तुम्ही घरामध्ये जरूर हा ट्राय करा आणि खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही पाहिलंच की किती सोप्या पद्धतीनं आणि बिघडण्याची शक्यता खूप कमी आहे हा केक, त्यामुळे तुम्ही नक्की हा केक ट्राय करा.
तर अशा पद्धतीनं चाकूच्या साहाय्याने आपण कडा सोडवून घ्यायच्या आहेत आणि आता आपला केक तयार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपला खवय्यांचा परिवार स्वाद आविष्कार. धन्यवाद.